ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट पक्षाच्या प्रवक्तापदी ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्येष्ठ कार्यकर्ते समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर पक्षाच्या कार्यालयात त्यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या प्रवक्तापदी ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्येष्ठ कार्यकर्ते समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या मंजुरीनंतर करण्यात आली असून नुकतीच पक्षाच्या वतीने मुख्य प्रवक्ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रवक्तेपदी निवड केल्याचं जाहीर केलं. या निवडीनंतर डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, माजी आमदार संजय वाघचौरे, शहर अध्यक्ष खाजा शरफुद्दीन, प्राचार्य शेख सलीम, युवक अध्यक्ष प्रशांत जगताप, शहर कार्याध्यक्ष आशिष पवार, माजी नगरसेवक राजेश मोरे, विष्णू जगताप, दीपक मस्के, अरविंद मगरे, सतीश सुरडकर, उद्धव बनसोडे, प्रदेश संघटक सचिव मसूद भाई यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सत्काराला प्रत्युत्तर देताना डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी समाधान व्यक्त करत पक्षाच्या ध्येय धोरणाविषयी आणि पुढील वाटचालीबाबत प्रतिक्रिया दिली.
न दिलेले लोक आहेत आणि अशाच अशा कार्यकर्त्याला घेऊन पवार साहेबाला पुन्हा महाराष्ट्र उभा करायचा आहे. पवार साहेब पंच्याऐंशी वर्षाचे एवढी मेहनत करतात, आपण सगळे बघतो. वाकचौरे साहेब सकाळी साडेआठला तयार, आठ पहिले तर आठलाच तयार होते, आता थोडं नऊला तयार. आणि नऊ वाजल्यापासून तो माणूस न थकता आपल्या सगळ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणाला पत्र द्या, आता पत्र द्या, फोन करा, हे करा, सातत्याने काम सुरू आहे. एवढा खंबीर नेता आहे आपल्याला. शशिकांत शिंदे साहेबाचं तगडं नेतृत्व, काय म्हणायचं त्याला, खंबीर आणि आक्रमक नेतृत्व, रस्त्यावरचा माणूस, कामगार नेता म्हणून प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी दिली. रोहितदादा त्यांच्या सोबत आहेत. काल रोहितदादाची प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल का? कशालाच भ्यायला तयार नाही. आणि कार्यकर्त्यासाठी पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसासोबत आपल्याला तेच करायचं. कार्यकर्त्याच्या जीवाला जीव दिला तर कार्यकर्ते सोबत राहतात. मला अनेक वर्षाचा अनुभव. आणि परभणी हिंगोली जिल्ह्याच्या मध्ये प्रत्येक गावचा कार्यकर्ता आपल्याला जोडलेला आहे. या भागामध्ये सुद्धा मी शैक्षणिक कामासाठी आलो आणि शैक्षणिक कामासाठी आता आलो. आता पक्षाचं काम, मी खाजाबाई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार. मला कुठल्याही गरीब माणसाच्या झोपडीत जीव जग जगतापनी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं, त्यांच्या वार्डात त्यांनी जिथं जिथं चला म्हणले तिथल्या तिथल्या गरीब माणसाच्या सोबत आपण जाऊ. लोकांच्या सोबत तुम्ही राहिलात, लोकांच्या सुखदुःखात गेलात, त्यांना विचारलं. अहो गरीबाला कोण विचारतच नाही तू कितीच आहेस. मतदानाच्या वेळेसच त्याच्याकडे पायघड्या घालतात, पण मतदान नसताना तुम्ही लोकांशी संपर्क ठेवला तर नक्कीच तुमच्यासोबत लोक राहतील. नोटीस दिली होती. पवार साहेब म्हणाले की मी कुठे येऊ सांग, आपण पाहिलं म्हणजे हजार एक पोलीस घरी जाऊन बसले, येऊ नका बाबा तुम्ही.
म्हणजे कर नाही त्याला डर कसं मतदारांची संख्या म्हणजे अठरा वर्षाच्या वर जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त मतदारांची संख्या. म्हणजे आकडे आले कुठून, नावं कुठून आले, काय ते काय शून्य घराचं सांगतो. अरे घराचं काय, प्रत्येक घराला काय नाही काय आहे ना माहिती आहे. आपण ते ही गल्ली ती गल्ली हे सगळ्या शून्याचं घर, एका एका घरात आपल्या शिर्डीमध्ये एका घरात ऐंशी माणसं राहतात, एकाला पन्नास मुलं, एका एका सहा सहा ठिकाणी एका एकाच्या. आणि हे सगळं आर एस एस या पाताळ यंत्री यंत्रणा त्यांची, ते काय करत नाहीत, ते हे सगळं हेच काम करतात. आणि त्यांनी हे या पद्धतीने केलं आणि आपल्या कोणालाही वाटलं नाही. आणि बरेच आता मी मुंबईत जात असतो तर वरिष्ठ दैनिकाचे जे पत्रकार होते ते कोणाचं काही हो म्हणे, पवार साहेबांच्या पक्ष पन्नास जागेच्या खाली येणार, किती आत्मविश्वास होता सगळ्या वरिष्ठ पत्रकार. आणि आपण ठीक आहे सत्तेत नाही आले तर शंभर सव्वाशेच्या जवळ आपण जाऊ ते, म्हणजे दहावीस जागा इकडे की तिकडे असं असताना वन साइडेड निवडून आलेल्या हा वाटत नाही की मी निवडून आलो, चिमटा घेऊन बघितलं ते आपण खरंच निवडून आलो. एका दिवशी अचानकपणे या सगळ्या जमिनी मुख्यमंत्री सौर ऊर्जा स्कीमला देऊन टाकल्या, अडाणीच्या घशात घातल्या. आणि एक नालायक कलेक्टर एका जिल्ह्याच्या विमानतळावर तिचं माझं जा शाब्दिक बाचाबाची झाली, ती म्हणाली की ह्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पामधून ग्रामपंचायतीला वीस टक्के नफा मिळणार आहे आणि त्या नफ्यातून मग ह्या गरीबाला सांभाळायचं. मेलं मॅडम, तुम्ही तुमचं राज्य कोणतं, तामिळनाडू, कुठून आलात तुम्ही? हे वीस टक्के ग्रामपंचायत सदस्याला मिळाले, त्यालाच पुरणार नाही, ते कोण गरीबाला देणार, शक्य आहे का? आणि जे आणि एकीकडे राज्य शासन म्हणते दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेच्या माध्यमातून लोकांना शेत विकत घेऊन शेती घ्यायला द्यायची, शासनाने विकत घ्यायची आणि वाटायची.
ऐसा करना पड़ता, सब बंद.
अरे त्यांनी ऑलरेडी घेतली आहे ना, ती द्या ना त्यांच्या नावावर, ती कशाला उगाच?
पूर्ण लेफ्ट करो, पूरा कंटिन्यू लेना पड़ता.
सरकारच्या योजना अत्यंत पोकळ आहेत मागासवर्गीयाच्या बद्दल, मुसलमानांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल या सरकारला काही घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचे प्रचंड प्रश्न जसेच कोण शेतकरी, अहो सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव नव्हता, तरी शेतकऱ्यांनी म्हणे ह्यांना प्रचंड मतं दिले. सगळे शेतकरी दांडुके मारून ह्याला तयार होते. कशाचा विकास? सगळा विकास केला समृद्धी महामार्ग, पंचावन्न हजार कोटीचा महामार्ग पंच्याहत्तर हजार कोटीमध्ये, वीस हजार कोटी एक आहे. जयंतराव पाटील साहेबांनी तुम्हाला सगळे आकडे दाखवले. हे सगळे मोठे मोठे कामाच्या मागे, गरीब माणसाचे कामं करायला तयार नाही.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.